जुना बुधगाव रोडवरील वाल्मिकी आवासजवळ कामावर चालत निघालेल्या वृद्धास भरधाव दुचाकीने जोराची धडक दिली. या अपघातात वृद्धाच्या डोक्याला आणि तोंडाला मार लागल्याने ते गंभीर जखमी झाले आहेत आणि सदरचा अपघात हा बुधवार दिनांक 16 एप्रिल रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी नुरुद्दीन इलाही तांबोळी वय वर्ष 60 राहणार मूळ कुडची सध्या वाल्मिकी आवास यांनी सांगितलं. शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अल्पवयीन दुचाकीस्वारावर गुन्हा दाखल केला. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी नुरुद्दीन तांबोळी हे मूळचे कर्नाटक राज्यातील कुडची येथील रहिवासी आहे. सध्या ते कामानिमित्त जुना बुधगाव रोडवरील वाल्मिकी आवास परिसरात राहतात. तांबोळी हे बुधवार दिनांक 16 रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास चालत कामावर निघाले होते आणि यावेळी एक अल्पवयीन मुलगा त्याच्या ताब्यातील मोटारसायकल भरधाव वेगात घेऊन आला आणि त्याने पाठीमागून चालत निघालेल्या तांबोळी यांना जोराची धडक दिली. या अपघातात तांबोळी यांच्या तोंडाला डोक्याला जोराचा मार लागल्याने ते गंभीर जखमी झाले. या अपघातानंतर तांबोळी यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले आहे. या ठिकाणी उपचार केल्यानंतर तांबोळी यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Budhgaon.